पुण्यामध्ये ऑल इंडिया पेट्रोल डीलर्स असोसिएशननं या संघटनेनं विविध मागण्यांसाठी आज पेट्रोल डिझेल खरेदी बंद आंदोलन केलेलं आहे. The Poona petroleum dealers असोसिएशनचे सदस्य सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशन मात्र आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही. मागण्या मान्य न झाल्यास बारा जुलैपासून बेमुदत खरेदी बंदचा इशारा सुद्धा या संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. दररोज बदलणाऱ्या भावांमुळे पेट्रोल pump चालकांचं नुकसान टाळण्यासाठी या संघटना आता कायदेशीर लढाई देतीये. केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा तेल कंपन्यांना दराचं एक सूत्र ठरवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या आंदोलनासंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत पुण्यातून मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मंदार, काय नेमक्या मागण्या आहेत आणि आता हे आंदोलन कशा पद्धतीने पुढे जात आहे?
म्हणून पुण्यातील पेट्रोल pump चालक हे आंदोलन करतायत. या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आज या पेट्रोल pump चालकांकडून पेट्रोलियम पदार्थांची खरेदी केली जाणार नाही, मात्र पेट्रोल विकलं जाईल. म्हणजे आज पेट्रोल पुणेकरांना मिळेल, पेट्रोल pump सुरू सुरू राहतील. परंतु या आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून येत्या बारा तारखेला म्हणजे बारा जुलैला हे पेट्रोल pump चालक पेट्रोलची खरेदी आणि विक्री हे हे दोन्हीही बंद ठेवणार आहेत. म्हणजे बारा जुलैला पुण्यामध्ये पेट्रोल मिळणार नाही. हे सगळं आंदोलन होत आहे याच्यासाठी चार प्रमुख कारणं पेट्रोल pump चालकांकडून दिली जात आहेत. पहिलं कारण म्हणजे की पेट्रोल आणि डिझेलच्या दरांमध्ये दररोज जो बदल होतोय, सरकारने नुकताच जो निर्णय घेतलाय त्यामुळे या दरांमध्ये जे काही व्हेरिएशन्स येत आहेत त्यामुळे आम्हाला नुकसान होत आहे असं या पेट्रोल pump चालकांचं म्हणणं आहे. हे नुकसान दररोज दीड कोटी रुपयांपर्यंत आहे या पेट्रोल pump चालकांचा दावा आहे. दुसरा जो आरोप या पेट्रोल pump चालकांकडून होतोय किंवा जे कारण आहे आंदोलनाचं तो म्हणजे या पेट्रोल pump चालकांना जे पेट्रोल पुरवलं जातं, लोणी काळभोर इथं हे केंद्र आहे, तिथून टँकरमध्ये हे पेट्रोल भरलं जातं आणि पेट्रोल पंपांवरती पोहोचवलं जातं. मात्र हे होत असताना प्रत्येक टँकर मागे शंभर ते दीडशे लिटर पेट्रोलची चोरी होते. यामध्ये पेट्रोलियम कंपन्यांचे अधिकारी देखील सहभागी असतात असा गंभीर आरोप पेट्रोल pump चालकांकडून होतोय. त्याचं नुकसान या पेट्रोल pump चालकांना होतंय. तिसरा जो त्यांचा आरोप आहे तो म्हणजे आता तपासणीच्या नावाखाली पोलिसांकडून या पेट्रोल pump चालकांची छळवणूक होतीये, त्यांना त्रास होतोय असा त्यांचा आरोप आहे. एकीकडे पेट्रोलियम पदार्थां पेट्रोल लोकांना आहे त्या मापामध्येच दिलं जातं का हे तपासण्यासाठी एक वेगळी यंत्रणा आहे, मात्र तरीही पोलीस आम्हाला त्रास देतात असं या पेट्रोल pump चालकांचं म्हणणं आहे. आणि चौथा जो त्यांच्या आंदोलनाचा मुद्दा आहे तो आहे पेट्रोलियम पदार्थ खुल्या पद्धतीने घरपोच पोच करण्याचा सरकारचा जो निर्णय आहे काही दिवसांपूर्वी घेतलेला, त्यामुळे या पेट्रोल pump चालकांना नुकसान होत आहे आणि हे धोकादायक देखील आहे असं या पेट्रोल pump चालकांचं म्हणणं आहे. या चार मुद्द्यांवरती हे पेट्रोल pump चालक आंदोलन करतायत. आज पुण्यामध्ये नेहमीप्रमाणे पेट्रोल मिळणार असलं तरी बारा तारखेला मात्र या पेट्रोल pump चालकांच्या आंदोलनाचा परिणाम पुण्यामध्ये पाहायला मिळणार आहे. अमोल.
मंदार, खूप खूप धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. तर आज पेट्रोल मिळणार आहे, मात्र बारा तारखेला पूर्ण पेट्रोल जे आहे, पेट्रोल pump जे आहेत ते बंद ठेवण्यात येणार आहेत. नेमकं काय कारण आहेत यामागची ती सुद्धा पाहूयात. पेट्रोलियम पदार्थांच्या रोज बदलणाऱ्या दरांमुळे पेट्रोल pump चालकांचं मोठं नुकसान होत असल्याचा दावा आहे. या पेट्रोल pump चालकांच्या नेमक्या तक्रारी काय ते आपण पाहतोय. लोणीवरून येणाऱ्या पेट्रोल टँकरमधून पेट्रोलची चोरी होत असल्याचा सुद्धा दावा आहे. तिसरं कारण पाहूया, तपासणीच्या नावाखाली पोलीस त्रास देतात, घरपोच पेट्रोल देण्याचा निर्णय हा त्रासदायक असल्याचं सुद्धा या पेट्रोल pump चालकांचं म्हणणं आहे.